कंत्राटी वीज कामगारांचे आंदोलन सुरू. प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती दोन हजार चोवीसचे राज्यव्यापी आंदोलन आजपासून सुरू झाले असून तिसऱ्या टप्प्यात गरुड वाचनालयासमोर करण्यात आले. कंत्राटी कामगारांच्या प्रमुख मागण्या अशा तिन्ही कंपनीतील वीज कंत्राटी कामगारांना सध्या मिळत असलेल्या एकूण पगारात रेसिक प्लस पूरक भत्ता एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मागील सर्व फरकासह द्यावा, तीस टक्के वेतनात वाढ करून देण्यात यावी, मनोज रानडे समितीच्या अहवालातील शिफारशीची तातडीने अंमलबजावणी करून सर्व कामगारांना वयाच्या साठ वर्षापर्यंत कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार द्यावा, रोजगारात सुरक्षा द्यावी, वीज कंपनीतील मंजूर नियमित रिक्त पदांवर गरजेनुसार काम करत असलेल्या सर्व कंत्राटी कामगारांना नियमित सेवेत सामावून घ्यावे, नोकरीत सामावून घेईपर्यंत तिन्ही कंपन्यांमध्ये भरती प्रक्रिया राबविण्यात येऊ नये, अशा भरतीला ऊर्जामंत्री यांनी तातडीने स्थगिती द्यावी, तिन्ही कंपन्यांत भरती प्रक्रिया राबवताना सर्व अनुभवी कुशल कंत्राटी कामगारांना वयोमर्यादेत सूट द्यावी, रानडे समितीच्या शिफारसीनुसार त्यांना विशेष आरक्षण द्यावे, तिन्ही वीज कंपनींमध्ये भरतीसाठीची वयोमर्यादा समान करावी, कंत्राटी कामगारांना या भरतीमध्ये प्राधान्य द्यावे, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार समान कामास समान वेतन देण्यात यावे, कर्तव्य बजावत असताना कंत्राटी कामगारांचा मृत्यू, अपघाती मृत्यू झाल्यास त्याच्या वारसांना पंधरा लाख रुपयाची रक्कम मदत म्हणून द्यावी, अपघात विमा व कुटुंबाकरिता किमान रुपये पाच लाख रुपयाची मेडिक्लेम योजना सुरू करावी, त्यांचा प्रीमियम वीज कंपनी व्यवस्थापनाने भरावा, तिन्ही कंपनीत कंत्राटी कामगार सेवेत असताना निधन पावल्यास त्याच्या वारसाला नियमित कामगार म्हणून सामावून घ्यावे, सेवानिवृत्त कंत्राटी कामगारांच्या वारसास त्यांच्याच जागेवर कंत्राटी कामगार म्हणून नोकरीत सामावून घेण्यात यावे, तिन्ही कंपनीतील कंत्राटी कामगाराला अर्जित रजेची रक्कम ही आज देय असलेल्या रकमेपेक्षा दुपटीने देण्यात यावी, I T I अर्हता प्राप्त सर्व अनुभवी कुशल कंत्राटी कामगारांना वर्ग तीन चार मध्ये सामावून घेण्यात यावे, महानिर्मिती कंपनीतील एखाद्या प्लांटमध्ये एखादा संच बंद पडल्यास तेथील कंत्राटी कामगाराला कामावरून कमी न करता त्याला त्याची सेवा ज्येष्ठता पाहून तातडीने दुसऱ्या संचामध्ये रोजगार देण्यात यावा, रिक्त जागेअभावी तसे करणे शक्य नसल्यास त्या कामगाराला त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरळीत चालण्यासाठी वीज कंपनीने त्याला किमान दहा लाख रुपये देण्याची तरतूद करावी आदी मागण्यांविषयी आज आंदोलन करण्यात आले. तर या आंदोलन प्रसंगी या ठिकाणी अध्यक्ष दीपक ओतारी, प्रशांत माडी, मोहन कानाडे, स्वप्नील पवार, महेंद्र सोनवणे, योगेश साडवे, दिलदार माडी, राजेंद्र वानखेडे, सुनील गीते, योगेश गिरासे, हितेंद्र गिरासे, पांडुरंग पाटील, कैलास चित्ते, सुनील जगदाडे, कल्याण रामोडे, दीपक बडगुजर, मयूर माडी, प्रवीण पाटील, जयेश बडगुजर, राकेश बडगुजर, चंद्रकांत जाधव आदी सर्व पदाधिकारी यांच्यासह मोठ्या संख्येने वीज कंत्राटी कामगार या ठिकाणी या आंदोलनात सहभागी झाले होते.
देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जोर जुल्म की टक्कर दे,
संघर्ष हमारा नारा है.
अरे जोर जुल्म की टक्कर दे,
संघर्ष हमारा नारा है.
हम सब हम सब
एक है. एक है.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, हम सब हम सब हम सब. असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कामगार एकजुटीचा, संयुक्त कृती समितीचा, कंत्राटी कामगारांचा, कंत्राटी कामगारांचा, हम सब हम सब.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. एक है. एक है.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
विजय असो. विजय असो.
देत राहा.
संयुक्त कृती समितीच्या.
विजय असो.
अ, महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार कृती समिती सदस्य. सदर आंदोलन आमचं अ, ठराविक सतरा मागण्यांसह अ, ठराविक प्रमुख मागण्या दोन मागण्यांसाठी करण्यात आले आहे. एक म्हणजे आमचं अ, कंत्रा शा सा साठ वर्षापर्यंत शाश्वत रोजगार, कंत्राटदार रोजगार आणि समान काम समान वेतन अ, आणि तीस टक्के पूरक भत्ता या गोष्टीसाठी आमचं अ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये आमचं आंदोलन उभारण्यात आलेलं आहे. आंदोलनाचा आजचा पाचवा टप्पा असून अठ्ठावीस आणि एकोणतीस फेब्रुवारी आसपास हे काम बंद अ, आंदोलन आहे. जर आमच्या मागण्या मंजूर अ, शासनाने नाही केल्या, मान्य नाही केल्या, की येत्या पाच मार्चपासून रात्री बारा वाजेपासून बेमुदत काम बंद आंदोलन पूर्ण महाराष्ट्रामध्ये करण्यात येणार आहे. आणि या काम बंद आंदोलनामुळे जो काही ग्राहकांवर, जो काही अ, जनतेवर जो काही अ, त्याचा परिणाम होईल, त्या परिणामासाठी किंवा औद्योगिक शांततेची भंग होईल, त्याच्यासाठी सर्व ऊर्जा विभाग आणि हे महाराष्ट्र शासन ही जबाबदार आहे.